हॅलो, नमस्कार मंडळी. तर आता जसं की तुम्हाला माहिती आहे की मे महिना चालू आहे आणि मे महिन्यात आपण आपली वर्षभराची सगळी साठवणुकीची कामं करत असतो आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मसाला. म्हणूनच आज आम्ही APMC मार्केटमधील जय महाराष्ट्र मसाले येथे मसाले बनवण्यासाठी आलो आहोत. इथे वेगवेगळ्या प्रकारचे पाहिजे तसे आपण जसे सांगणार तसे मसाले बनवून मिळतात. तसेच त्यांच्याकडे रेडीमेड मसालेसुद्धा असतात. मसाले, लोणची, पापड हे सगळंच एका दुकानात तुम्हाला सगळं मिळतं. तर तुम्ही इथे पाहू शकता सगळ्या प्रकारच्या मिरच्या यांनी इथे ठेवलेल्या आहेत. तुम्हाला गोडा मसाला, खानदेशी मसाला, आगरी मसाला, परत कोल्हापुरी मसाला, जो मसाला पाहिजे तो इथे तुम्हाला बनवून मिळतो. तर इथे बघा सगळे गरम मसाले आहे. आता मी माझं मसाल्याचं प्रमाण दिलं आहे, त्यानुसार ते काका सगळे मसाले तयार करत आहे. हे बघा मसाला तयार आहे. आता हा मसाला घेऊन वरती जाणार आणि तिथे मसाले आपल्याला प्रत्यक्ष समोर भाजून सुद्धा देणार आहेत. इथे बघा मावशी मिरच्यांचे नाकं काढत आहेत. <clears throat> तर आता आपल्या मसाल्याचा टर्न. त्यांनी थोडंसं तेल घेतलंय, पहिले गरम मसाला भाजायला घेतलाय आणि गरम मसाला भाजून झाला त्यानंतर त्यांनी मिरच्या भाजल्या. आता हे सगळे भाजलेले पदार्थ खाली घेऊन जाणार, अर्ध्या तास उन्हात दाखवणार आणि मग नंतर ते कांडपवर दळायला घेणार. हे बघा इथे आपले मसाले दळायला सुरुवात सुद्धा झाली आहे आणि जवळजवळ 2 ते 2.5 तासात आपला मसाला तयार सुद्धा झाला. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.